त्या विकास झाला ना झाला त्या गप्पा मारणाराला त्या करणाराला माहिती, पण आपल्याला कुठं जाणवला नाही. अथवा जरी जाणवला असला, माता भगिनीला कधी त्याचा लाभ मिळाला नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एवढे साठ वर्षाच्या नंतर, पासष्ट वर्षाच्या नंतर ह्या भारत देशामध्ये खरा दुःखी कोण आहे असं कुणाच्या लक्षात जर आलं असेल तर मोदी सरकारच्या लक्षात आलं, एकनाथ शिंदेच्या लक्षात आलं, देवेंद्र फडणवीसाच्या लक्षात आलं, अजितदादा पवार यांच्या लक्षात आलं. आणि ही सगळ्यापेक्षा दुःखी असणाऱ्या महिला यांच्या दुःखाचं कसं निरसन करायचं ह्याच्यावर त्यांनी विचार मंथन केलं. आणि तेवढं विचार मंथन करून आणि असं असं आहे घरातली अवस्था, महिला फक्त भाकर करण्याच्या मालकीने आणि मालकाचे कपडे धुण्याच्याच अधिकार, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणताही अधिकार नव्हता. जरी पंढरीला जायचं असलं तर त्या मालकाला दोन महिन्यापासून मालक तुम्ही असे, तुम्ही सोन्यासारखे, काय तुमचं खानदान वगैरे वगैरे एवढ्या गप्पा माराव्या लागत होत्या. आणि जायच्या आदल्या दिवशी आठ दिवसांना मला पंढरपूरला जावं वाटायला, एक पाचशे रुपये देता का, एवढी त्याची स्तुती करावी लागत होती. तेव्हा तीही पांडुरंग जर अवस्थेत असला तर होय म्हणत होता, आणि जर अवस्थेत नसला तर ती नाहीच म्हणला आतापर्यंत. आणि खरं दुःख ह्या महिलाचं खरं दुःख सख्या भावानं बहिणीची कधी आठवण केली नाही. दिवाळीला जर आणलं तर आणायच्या आदल्या दिवसापासून स्वतःचीच बंडाळ सांगत होता, काय करावं माझी लेक इकडं शिक्षणाला गेली, लोकांना असं केलं, बैल मेला, म्हैस गेली, हे सगळं एवढं ऐकून बहीणच म्हणायची चलते दादा, अशी अवस्था होती हो. परंतु ही अवस्था घालवण्याचा विचार ह्या लोकांनी केला, ह्याची आठवण तुम्ही लोकांनी ठेवली पाहिजे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, श्रीकृष्णाचं बोट कापलं तेव्हा एकच चिंदी बांधली होती कुणी, द्रौपदी, आणि त्याच ठिकाणी सुभद्राई होती. देवाच्या हातात रक्त पडायला सगळं घर धुंड खिंडली की चिंदी नाही मिळाली. द्रौपदीनं आपली साडी फाडली आणि भावाच्या बोटाला बांधली. त्याची उतराई त्यांनी काय केली हे सगळ्यालाच माहिती आहे. अशा पद्धतीचं ही बहीण भावाचं नातं. आज तुमची वेळ आहे हाताला चिंदी बांधायची आणि ही तुम्ही बांधताल अशी मला खात्री आहे. आता अजून अपप्रचार करायचे, काही इलेक्शन पुरतच दिले, पुन्हा देणारच नाहीत, यांच्या बापाचं आहे का? अरे होय, तुझ्या आज्याचं होतं तेव्हा काय दिलं ते आता तू देणार.
हाय, गेलं त्याला बी नाव न देणाऱ्याच्याच पाठीमाग. हे कसला न्याय आहे देशातला? तर कळकळीची हात जोडून विनंती, ताईला अजून पुढे कुठं तर जायचं असेल, फक्त एकच वीस तारखेला आज बहिणीची वेळ आहे, भावाच्या पाठीहून मायेचा हात फिरवायची बांधता अवश्य वा. आणि हा नेता गोरगरिबाच्या हाकेला धावून येणार, कोपटात येऊन बसतो, तुमच्या आमच्या समोर भुईला येऊन जेवतो, पत्रवळी सोन्याच्या ताटात जेवणारा माणूस पत्रवळीवर आमच्या सोबत येऊन जेवतो, याचा तुम्ही विचार करा. आणि येत्या वीस तारखेला पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडतो, कमळाच्या फुलावर मतदान करून रमेश आप्पाला विनंती करा. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.